परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 68. श्री नारायण महाराज गोडसे, सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. श्री Samartha भक्त नारायण महाराज गोडसे यांचे सन्निधी. श्री रामरायाच्या कृपेने इकडे सर्व क्षेम. आपणा सर्वांचेही क्षेम इच्छितो. कलावृद्धी होमाचे कार्य आपणा सर्वांच्या सहानुभूतीने बिनबोभाट पार पडलेले ऐकून फार समाधान वाटले. थोरांचे आचरण त्यांना अनुरूपच असते. वैदिक मंत्रांनी झालेली स्थलशुद्धी व केलेली कलावृद्धी टिकवण्याची जबाबदारी आपल्यावर व Samartha भक्त बालाजी महाराजांवर आहे. मी चिरंजीव दिनकरास पत्र लिहून दमलो, पण इतरांचा स्पर्श होऊ नये म्हणून करवून घेतलेले दार अजून श्रीरामांपुढे लावले गेले नाही. पुन्हा इतरांचा स्पर्श झाला म्हणजे केलेले सर्व व्यर्थ गेले. स्थलांचे पावित्र्य राखले तितकी अधिक कला असते, तितके स्थलांचे महात्म्य अधिक होते. आपण विज्ञ आहात. श्री बालाजी महाराजांनाही कळविणे. आपण दोघेही गडावर असलेल्या मंडळीत वृद्ध आहात. दोघांनी मिळून चिरंजीव दिनकराकडून श्रावण मासाच्या आत तेवढं दार बसवून घ्याच. सांगून करवून घेण्याचा अधिकार मोठ्यांना असतोच. मोठ्यांचे सांगणे सर्व दृष्टीनेही हितावह असते. चिरंजीव अय्यालाही सांगणे. कसेही करून एवढे दार लावून घ्याच. आपल्यासारख्यांनी मनावर घेतले तर हे कार्य हमखास होईल. ब्राह्मणेतरांबरोबर अंत्यजादी आत जातात हे आपल्याला माहीत आहे. कोणी नाही असे पाहून मूर्तीला शिवत असलेले बरेच मी पूर्वी धरले होते. पहा, मूर्तीत कला जागृत राहिली आणि स्थळ पवित्र राहिले तर तेथल्या साधकांना आणि आपणासारख्यांनाही उत्तम. श्री रामरायाच्या आज्ञेनुसार इकडून लोकांना पाठवून जवळजवळ 2500 रुपये खर्च केले. तुम्हा सर्वांचे श्रम आणि तितके द्रव्य व्यर्थ होऊ नये म्हणून मौन असतानाही पत्र लिहिले. बाकी सर्व पत्रव्यवहार बंद आहे.
पण हे उपासनेचे कार्य म्हणून नियम मोडला. या सर्वांचे सार्थक करणे आपल्या व श्री बालाजींच्या हाती आहे. कसेही करून त्या मुलांकडून दार लावून घेऊन अन्यांचा स्पर्श चुकवाल व त्या पवित्र स्थळाच्या पावित्र्यात भर पाडाल अशी मी खात्री बाळगतो. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.